System, human reproductive system मध्ये आपला मेल्स गॅमेट कसं तयार होतो, फिमेल गॅमेट कसं तयार होतो आपल्याला माहित झालं. फर्टिलायझेशन कसं होतं माहित झालं. हा जर टॉपिक नाही समजला, सायकल, मेन्स्ट्रुअल सायकललाच रेग्युलर जनरली पिरियड्स पण वापरतात. पिरियड्स आणि मेन्स्ट्रुअल सायकल का बरं म्हणतात? कारण रिपीट रिपीट घडणारी गोष्ट आहे म्हणून त्याला सायकल म्हणतात किंवा पिरियड म्हणतात. एवढं समजलं सगळ्यांना? हा, म्हणजे नॅचरली कशामध्ये ऑकरिंग होते तर फिमेल मध्ये. कशामध्ये ऑकरिंग होते? फिमेल. याचा स्टेप आहे, step 1, step 2, step 3, step 4. Step मध्ये काय, वेगवेगळ्या स्टेप मध्ये वेगवेगळे हार्मोन्स काम करतात. एवढं समजलं? चला मग फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स मध्ये आपण बघितलं, फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स मध्ये बघितलं टू लेफ्ट साइड आणि राईट साइडला दोन काय ओव्हरीज. काय ओव्हरी? ओव्हरीच्या वरती दोन काय आहेत? पाईप लाईक स्ट्रक्चर, त्याला काय म्हणतो आपण? फॉलिकल ट्यूब. त्याला काय म्हणतो आपण? फॉलिकल ट्यूब. दोन आहेत आणि मध्ये काय? युटरस. काय? युटरस. समजलं इथपर्यंत? मग हे सगळं मेन्स्ट्रुअल सायकलचा टोटल पूर्ण कॉन्सेप्ट जे आहे हे मेन्स्ट्रुअल सायकल वरती आहे, सॉरी युटरस वरती आहे. युटरस तुम्ही बघितलं असेल डायग्राम मध्ये, या साईडला फॉलिकल ट्यूब, या साईडला फॉलिकल ट्यूब. आता हे आतमधली जी लेअर आहे ही युटरस, ही जी लेअर आहे त्या लेअरला म्हणतात एंडोमेट्रियम. त्याला काय म्हणतात? एंडोमेट्रियम. हा वर्ड वापरा किंवा त्याला म्हणतात युटरिन लाईन. आम्हाला इथपर्यंत जे लेअर असते, जे स्किन असते युटरस मध्ये, ते युटरसच्या स्किनला एंडोमेट्रियम म्हणतात. आणि सगळं मेन्स्ट्रुअल सायकल एंडोमेट्रियम वरतीच डिपेंड्स आहे सगळे टोटल्स. आता बघा फर्स्ट, आता ही सायकल कुठून बी सुरू होऊ शकते असं काही नाही, फक्त आता आपल्याला स्टेप बाय स्टेप समजून घ्यायचं आहे. आता हे जे आहे, ही जी स्किन आहे, ही जी लेयर्स आहे, ही लेअर बनवायचं काम आहे हार्मोनचं. मग total 4 hormones working and naturally present in females, LSH, FSH, progesterones and estrogens, है ना. मग हे दोन हार्मोन जे आहेत सुरुवातीचे ते कोण मॅनेज करते तर पिट्युटरी ग्लँड. कोण करते? Pituitary gland. मग सुरुवातीला आता बघा फॉर एक्झाम्पल, आता ही लेअर बनलेली आहे, है ना, त्याला आपण म्हणतो गर्भाशय, ज्याच्यामध्ये बेबीची ग्रोथ होते, ज्याचा आपली पण ग्रोथ झालेली आहे. मग हे जे आहे गर्भाशय, हे फर्स्ट हाऊस आहे आपल्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं, ह्युमनचं, मग मेल असो की फिमेल असो. मग याच्यामध्ये जी लेअर बनलेली आहे त्याला म्हणतात इस्ट्रोजन. या इस्ट्रोजनलाच म्हणतो आपण युरिनरी युटरस लाईन. त्याला काय म्हणतो आपण? युटराइन लाईन. युटरसच्या मध्ये असलेली लाईन म्हणजे युटराइन लाईन. ही लाईन सुरुवातीला फर्स्ट स्टेप बघू आपण. या फर्स्ट स्टेप मध्ये काय होते, ही ब्रेकडाऊन होते, कट व्हायला सुरू होते. 1 2 3 4 5 6 7. Okay, cut. First step सांगा मी तुम्हाला. स्टेप फर्स्ट, फर्स्ट स्टेपचं म्हणतो आपण मेन्शुरेशन. त्याला काय म्हणतो आपण? मेन्शुरेशन. डेज किती आहे? 1 to 5. पहिल्या 1 ते 2 दिवसामध्ये काय ते मेन्शुरेशन होते, म्हणजे काय होते? Bleeding start. काय होते? Bleeding start. Bleeding कशामुळे झालं स्टार्ट? लाइनिंग कट झालं. कशा लाइनिंग कट झाल्या? कशा लाइनिंग कट झाल्या? एंडोमेट्रियमच्या. कशा लाइनिंग कट झाल्या? एंडोमेट्रियम. एंडोमेट्रियम म्हणजे कोणती लेअर आहे? युटरस मधली लेअर. काय डाऊट?
मग ज्यावेळेस फर्टिलायझेशन होते, ज्या फर्टिलायझेशन झाल्यानंतर झायगोट फॉर्म होतो, झायगोट फॉर्म झाल्यानंतर एम्ब्रियो बनतो. हा एम्ब्रियो म्हणजे गर्भ हा युट्रस मध्ये जातो सुरुवातीला आणि ते युट्रस त्याला न्यूट्रिशन पुरवते. समजलं? हे झालं बेसिक. नेक्स्ट, मग आता ही लाईन कट झाली. कट झाल्यामुळे मिनिमम 3 दिवस, मॅक्झिमम 5 डेज काय होते? ब्लिडिंग होते. डिपेंड्स अपॉन the age किंवा depends upon the hormones in body. ते डिपेंड्स आपल्या बॉडीवरती डिपेंड्स आहे ना. मग फिमेल मध्ये ब्लिडिंग होते फर्स्ट डे, मग याला म्हणतो आपण फर्स्ट डे. त्या फर्स्ट डे स्टेपचं नाव आहे मेन्स्ट्रुएशन. त्याचं नाव काय? Menstruation. 1 to 5, 1 to 5 bleeding start periods, त्यालाच म्हणतो आपण पिरियड्स. आता मार्केटमध्ये खूप सारे बदल झाले, चेंजेस झाले आहेत. तर पिरियड्ससाठी वापरण्यासाठी वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत ब्लिडिंगसाठी. पहिल्या काळामध्ये तसं नव्हतं, हायजेनिक म्हणजे स्वच्छता वगैरे काही नव्हतं. मग खूप सारे डेड होत होते त्याच्यामध्ये, बऱ्याचशा लोकांना आजार होत होते, तर माहितच नव्हतं ना. आता सायन्स खूप समोर गेलेला आहे, आता थोडी माहिती होत चाललेली आहे, तरी बी तुम्हाला माहित नाही. हा, चला नेक्स्ट काय झालं याच्यामध्ये? काय ते ओल्ड म्हणजे जो आधी बनलेला आहे ओल्ड युटरिन म्हणजे तो युटरस, युटरिन लाईन, हे जे ओल्ड लाइनिंग आहे जे आधी ऑलरेडी बनलेलं आहे, अनफर्टाईल एग आणि ते लाईन ब्रेकडाऊन होतं, egg comes out from the body. याच्यामधून काय होतो, ही जी लाईन कट होते ही बॉडी मधून बाहेर येते आणि जो अनफर्टाईल एग आहे म्हणजे ज्या एगचं फर्टिलायझेशन झालं नाही, फिमेल मध्ये काय म्हणते, फिमेल मध्ये काय म्हणते? ओव्हम, त्याला म्हणतो आपण एग. मग जर तो एग फॉलिकल ट्यूब मध्ये वेट करतो स्पर्मचा, स्पर्म आला नाही तर फर्टिलायझेशन होईल का? नाही होणार आहे. मग हा एग येऊन कुठं थांबतो? युट्रस मध्ये. मग युट्रस मध्ये ह्या लाईन ब्रेक्स होतात आणि हा एग हा बॉडीच्या बाहेर जातो या 1 to 5 days मध्ये. समजलं? मग त्यामुळे त्या याच्यामध्ये काय होते, फिजिकली ब्लिडिंग स्टार्ट होते. काय doubt? First step complete. First step मध्ये हार्मोन्स FSH. कोणते हार्मोन्स काम करतात? FSH. FSH hormones work करतात, सॉरी प्रोड्यूस करते पिट्युटरी ग्लँड. पहिली स्टेप क्लिअर झाली इथपर्यंत आता. चला नेक्स्ट स्टेप मध्ये काय होते? चला फॉर एक्झाम्पल कट वगैरे झालं, ब्लिडिंग झालं, तर next day 6 to 13. Day 6 to 13 म्हणजे काय होतं? New egg start. Egg कशामध्ये फॉर्म होत चालतो? ओव्हरीमध्ये. एग कशामध्ये फॉर्म होतो? ओव्हरीमध्ये. मग ह्या ओव्हरीमध्ये आपण सांगितलं की 2 to 5 million eggs already असतात, ओव्ह्यूल्स ऑलरेडी असतात बर्थच्या वेळेस, है ना. त्यामधले मग प्रत्येक मधला एक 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 मॅच्युअर होतो. त्याच्यामधले खूप सारे एक बनायला सुरू होतो, पण त्यातला एकच एक छान मॅच्युअर होतो, है ना. एक त्याच्यामधला एक चांगला मॅच्युअर होतो. A new egg start developing in the ovary. Ovary मध्ये एक नवीन एग बनायला सुरू होतो. Uterine line become the to grow thick again. आणि ती युटराइन लाईन जी आहे ती थिक व्हायला सुरू होते. ऑलरेडी कट झाली ना, कट झाली 5 डेज मध्ये कट झाला, तो एग्स पण रिमूव्ह झाला. मग रिमेनिंग 5 डेज नंतर 6 डे पासून तर 13 डेज, 14 डे पर्यंत ते स्किन जे आहे, जी युटरसची लाईन ब्रेकडाऊन झाली, ती पूर्ण बनायला सुरू होते. आणि हा जो आहे ओव्हम एग जो आहे हा एग पण बनायला सुरू होतो. मग याला मदत करते हार्मोन LSH, sorry LH. समजलं इथपर्यंत? आता next step, days 6 to bleeding किती झाली? फर्स्ट टू फिफ्थ खतम झाला. म्हणजे डेज एक दोन मागे पुढे होऊ शकतात. मग आता मग रिमेनिंग ब्लिडिंग संपल्यानंतर मग स्किन ते लेअर बनायला सुरू होईल एक, आणखी काय सुरू होईल? एग बनायला. मग या दोघांना बनवायला किती वेळ लागेल? 6 to 13, म्हणजे किती बघा, 6 to 13, 6 day पासून 30 डेज पर्यंत हे डेव्हलप व्हायला सुरू होतात. बघा, काय डाऊट? स्टेप सेकंड समजलं इथपर्यंत? हा, नेक्स्ट आहे ओव्ह्युलेशन स्टेप. कुठले आहे? Ovulation step, days 14. Days 14, days 14 ला हा जो ओव्हरी मध्ये बनलेला एग आहे, हा एग या फॉलिकल ट्यूब मध्ये येतो. त्याला म्हणतात ओव्ह्युलेशन. ओव्ह्युलेशन म्हणजे हा रेडी झाला फर्टिलाइज होण्यासाठी. मग फर्टिलाइज होण्यासाठी जर स्पर्म आला तर फर्टिलाइज होईल, नाही आला तर पुन्हा रिसायकल आपले पिरियड सुरूच राहील. मग बघा, ओव्ह्युलेशन पिरियड डेज 40, यालाच म्हणतो आपण चान्स ऑफ प्रेग्नन्सी. याच डेज मध्ये प्रेग्नन्सीचे चान्स असतात. स्पर्म हा ओव्हम इथं वेट करतो 24 आवर्स, 24 तास, मे बी 72 तास वेट करतो स्पर्मचा. स्पर्म जर त्याला नाही भेटला तर ते पुन्हा रिलीज होऊन जाते. मग फर्स्ट स्टेप बघा, त्याच्यामध्ये काय होते? मॅच्युअर एग काय बनला याच्यामध्ये, ओव्हरीमध्ये? ओव्हम. म्हणजे मॅच्युअर एग is release. कुठे रिलीज होते? Ovary into the follicle tube. मग हा ओव्हरी मधला कशामध्ये जाते? फॉलिकल ट्यूब मध्ये. कोणत्या स्टेप मध्ये? कोणत्या स्टेप मध्ये? थर्ड स्टेप मध्ये. थर्ड स्टेपचं नाव काय? ओव्ह्युलेशन. फॉलिकल ट्यूब मध्ये जाऊन वेट करतात. त्याच फॉलिकल ट्यूब मध्ये येऊन एग थांबत असेल, त्यालाच म्हणतो आपण फर्टाईल पिरियड. त्याला काय म्हणतो आपण? फर्टाईल पिरियड. का बरं फर्टाईल पिरियड म्हणतो? कारण की तेव्हाच त्याच सिच्युएशनला जर स्पर्म भेटत असेल तरच ते फर्टाईल होते. मग आधी स्पर्म भेटून काय फायदा नाही. त्याच टाइमला बरोबर युटरसची लाईन पण बनलेली असते आणि ओव्हम पण बनलेला असतो. समजलं इथपर्यंत? थर्ड डेज 14 डेज कोणता? 14. चला, टोटल 28 डेज हे नॅचरली, मे बी 30 डेजला बी जाते. चला, इथपर्यंत समजलं? आता फर्स्ट डेज 1 to 5 days मध्ये काय होते? ब्लिडिंग होते. त्या ब्लिडिंग मध्ये काय काय निघून जाते? बॉडी मधून थ्रो होऊन जाते एग, अनफर्टाईल एग जो फर्टाईल झाला नाही, आणखी एंडोमेट्रियम काय फॉर्म बाहेर पडते? एंडोमेट्रियम. ब्लिडिंग होते. किती किती days? 1 to 5 days. Next कुठला आहे? 6 to 13 days. या डेज मध्ये काय काय डेव्हलप होते बॉडीमध्ये? ओव्हम, आणखी लाईन्स है ना, युटरस मध्ये असलेली लाईन एंडोमेट्रियम तयार होतो. नेक्स्ट थर्ड स्टेप मध्ये काय तयार? ओव्हम मधला, ओव्हरी मधला ओव्हम कुठे होतं? बाहेर होतो. कुठे होतं बाहेर? Follicle tubes. मग त्या स्टेजला काय म्हणतो आपण?
Fertile stage. का बरं फर्टाईल स्टेज म्हणतो? कारण की एमसीक्यूज मध्ये येते की प्रेग्नन्सी होण्याचे चान्सेस कोणत्या स्टेजमध्ये आहेत? ओव्ह्युलेशन मध्ये, days of the 14. Clear? समजले इथपर्यंत? हा, नेक्स्ट. हा, चला. हा, याच्यामध्ये आहे प्रोजेस्टेरॉन हार्मोन्स. नंतर आहे third, uterus line preparation, uterus line. नंतर डेज आहे याचा 15 to 28 days. म्हणजे युटेरस लाईनिंग जे आहे बिकम अ थिक, आणखी थिक होत चालते. बघा, ती जी खाली डायग्राम नंतर सांगतो. म्हणजे आता हे फॉलिकल ट्यूब तिथं आला नाही, नंतर फॉलिकल ट्यूब ला जर स्पर्म भेटत असेल तर तो झायगोट फॉर्म होतो, झायगोटचा एम्ब्रियो फॉर्म होतो. आणि ते जी लाईन आहे ना, स्किन जी आहे ना, ते स्किन थिक होत चालते. थिक यासाठी होते, जर बायचान्स जर त्याला एम्ब्रियो भेटला असेल तर त्या एम्ब्रियोला न्यूट्रिशन पुरवतो. समजलं? मग लाईन ते थिक होत चालते. The uterus preparation days 15 to 20 years, the uterus line become a thick for the possible pregnancy. जर प्रेग्नन्सी, पॉसिबल प्रेग्नन्सीसाठी ती जी आहे युटेरन लाईन, प्रोजेस्टेरॉन जे आहे आपलं, सॉरी, एंडोमेट्रियम जे आहे ते प्रिपेअर होते. बट जर त्याला if fertilization is does not happen, जर तिथं फर्टिलायझेशन झालं नसेल, हार्मोन्स डिक्रीज आणि बॉडीमधले हार्मोन्स सगळे डिक्रीज होतात, कमी होतात. पुन्हा मग रप्चर होऊन जाते ती लाईन रप्चर होते. रप्चर झाल्यानंतर ब्लिडिंग होते. त्या ब्लिडिंगमध्ये तो एग पण बाहेर जातो. झालं, कंप्लीट झालं. एक कंप्लीट झाल्यानंतर नेक्स्ट स्टेजमध्ये पुन्हा ती लाईन बनायला सुरू होते. नंतर एग बनायला सुरू होतो. नेक्स्ट स्टेजमध्ये एक फॉलिकल ट्यूबमध्ये होतो. फॉलिकल ट्यूबमध्ये वेट करता, नाही वेट झालं तर बाहेर येतो. आधी सायकल सुरूच राहते. या सायकलला काय म्हणतात? Menstrual cycle. किती सोपी आहे. समजले का आता? समजले की नाही?